मंगळदोष निर्बली कसा कसा ठरतो हे आपण गेल्या काही व्हिडिओजमधून बघत आहोत. पण आता एक कंडिशन अशी येते की लग्न ठरवताना नवरा आणि बायको, वधूवर जे आहेत त्यांचं गुणमेलन तर उत्तम जमत असतं, सगळं पत्रिकेच्या बाकीच्या दृष्टीनं पत्रिका सगळी चांगली असते. पण एक प्रॉब्लेम असा येतो की एका कोणाला तरी मंगळ असतो आणि दुसऱ्याला मंगळ नसतो. मग अशा वेळी लग्नासाठी पुढचा विचार करावे की नाही हा प्रश्न जर पडत असेल तर आणखीन एक मुद्दा पत्रिकेत चेक केला पाहिजे. समजा जर वधूच्या पत्रिकेमध्ये मंगळ आहे तर वराची पत्रिका एकदा चेक केली पाहिजे. त्या पत्रिकेमध्ये शनी जर स्ट्रॉंग असेल, म्हणजे शनी जर वराच्या पत्रिकेमध्ये पहिल्या भावामध्ये तिसऱ्या, चौथ्या, सातव्या, आठव्या किंवा दहाव्या, 12व्या या भावामध्ये असेल तर शनीला स्ट्रॉंग समजलं जातं आणि तो जर शनी स्ट्रॉंग असेल तर मग तो वधूच्या पत्रिकेमध्ये असलेला मंगळ दोष आहे तो निर्बली ठरतो. म्हणजे पत्रिका बाकी सगळ्या दृष्टीने जर चांगले गुणमेलन जर चांगलं होत असेल आणि जर अशा पद्धतीनं मंगळ दोषामुळे जर ते स्थळ आपल्याला सोडून द्यावं लागत असेल तर दोघांची पत्रिका एकदा व्यवस्थित चेक केली पाहिजे. ज्याच्या पत्रिकेमध्ये मंगळ दोष आहे ती सोडून दुसऱ्याची पत्रिका चेक करून तिथं जर त्याच्या पत्रिकेमध्ये शनी हा स्ट्रॉंग प्लेस असेल तर तो मंगळदोष नक्कीच निर्बली होतो. त्यामुळे अशा विवाहांचा देखील पुढे विचार करायला हरकत